समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते, जिल्हा परिषद भिलवडी गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामदादा पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. ते अंदाजे 55 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उषःकाल हॉस्पिटल सांगली येथे उपचार सुरू होते. परंतु मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. संयम आणि सहनशीलतेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संग्रामदादा पाटील. संयम काय असतो हे दादांकडून शिकण्यासारखं. भिलवडी गावासह सांगली जिल्ह्याच्या राजकारणातील काँग्रेस पक्षाचा हुकमी एक्का म्हणून संग्रामदादांकडे बघितले जात होते. संयमी, मितभाषी, गोरगरिबांच्या अडीअडचणींना धावून जाणारे युवा नेते म्हणून लोकांना त्यांचा आदर होता. कोणीही कोणतीही अडचण घेऊन दादांच्याकडे गेल्यास दादा त्यातून नेमका मार्ग काढत असत. भिलवडीसह भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेस पक्षाबाबत कोणताही निर्णय घ्यायचा असल्यास सर्वप्रथम संग्रामदादांना विचारात घेतले जात असे. त्यांनी कधीही कोणावरही अन्याय होऊ दिला नाही. संयमी, मितभाषी, राजकारणाचा खोलवर अनुभव व अभ्यास असणाऱ्या या युवा नेत्याचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने भिलवडीसह परिसरावर शोककळा पसरली आहे. भिलवडी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद गट निवडणुकीत कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाही हे दादांच्या शब्दावर ठरत असे. दादांनी निवडलेला उमेदवार हा हमखास निवडून येत असे. इतका प्रचंड दांडगा जनसंपर्क, जनमानसाची नस ओळखणारा नेता म्हणून दादांकडे बघितले जात होते. काँग्रेस पक्षाच्या पडत्या काळात पलूस तालुक्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मोठा संघर्ष करून भिलवडी ग्रामपंचायतीवर पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यात दादांचा सिंहाचा वाटा होता. अशा या नेत्याच्या अकाली जाण्याने भिलवडी गावातील व जिल्ह्याच्या काँग्रेसच्या राजकारणामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दादांच्या निधनाची बातमी समजताच सर्वच लोकांच्या तोंडातून असा नेता होणे नाही असे शब्द आपोआप बाहेर पडत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.